इथे महाबळेश्वरमध्ये फिरायला नाही, सगळ्या नाट्यकर्मींचं अगदी जवळच असलेलं हे नाट्यसंमेलन आहे. जे शंभरावं नाट्यसंमेलन आहे, ऐतिहासिक नाट्यसंमेलन आहे, ते आपल्या महाबळेश्वरमध्ये विभागीय नाट्यसंमेलन म्हणून होत आहे. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. हा नाट्यसंमेलनाचा जो घाट घातला आहे तो एक महायज्ञ आहे सगळ्या कलांचा, केवळ नाटकाचाच नाही. त्यामुळे मला असं वाटतं सगळ्या कलांना एकत्र आणणारं हे संमेलन आहे. सगळे कलाकार अवघ्या महाराष्ट्रातून एकत्र येतात आणि मोठ्या दिमाखात हा सोहळा आता साजरा होतोय, आपण महाराष्ट्रभर बघतोच आहे. त्यामुळे आमच्या मनात अनन्यसाधारण महत्त्व आहे या नाट्यसंमेलनाचं. तेव्हा खूप एन्जॉय करतो आम्ही. तुम्हीही टी व्हीवर बघताना, या चॅनलच्या माध्यमातून बघताना नक्कीच एन्जॉय कराल. आणि आम्हा कलाकारांवर आजवर जसं प्रेम केलं आहे तसं प्रेम कायम.
संमेलनाला उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई, आमदार मकरंदआबा पाटील, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामलेजी, संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेलजी, अभिनेते मोहन जोशीजी, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सगळ्यांची नावं घेत नाही, माफ करा, सर्व मराठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे सर्व विश्वस्त मंडळ, कार्यकारी मंडळ आणि सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व रसिक रसिक प्रेक्षक, सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा आजच्या या दिवशी देतोय. खरं म्हणजे महाबळेश्वरमध्ये नाट्य परिषद, नाट्य संमेलन होत आहे, यापेक्षा दुसरा आनंद काय असू शकतो. आणि खरं म्हणजे माझ्या जन्मभूमीमध्ये या उपस्थित सर्व कलावंतांचं आणि आपल्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे निसर्ग सौंदर्याने समृद्ध असलेल्या या प्रदेशात नाट्य संमेलनाच्या रूपाने खरं म्हणजे भरलेला नाट्यकलेचा महामेळा आणि मराठी संस्कृतीची समृद्धी दर्शवणारा, खऱ्या अर्थाने कलेच्या क्षेत्रात एखादा उपक्रम शंभर वर्ष अखंड साजरा होतोय, हे तर सगळं रेकॉर्ड ब्रेकच आहे. म्हणजे शंभर वर्ष या नाट्य संमेलनाला होत आहे. खरं म्हणजे एखादा एखादी संस्था सुरू होते, परंतु कालांतराने त्याच्यामध्ये काही अडचणी येतात. परंतु हे जे काही मराठी नाट्य परिषद जी आहे आपली आज महाबळेश्वरमध्ये होती आहे आणि शंभरवा हे नाट्य संमेलन होत आहे, हे खरं म्हणजे हे सगळे विक्रम मोडणारं हे नाट्य संमेलन आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मला वाटतं मगाशी मला आमदार महोदयाने सांगितलं, आपली महाबळेश्वरची शाखा देखील दोन हजार पंधराला सुरू झाली आणि आज आपल्या महाबळेश्वरमध्ये देखील गावागावामध्ये नाट्य कलावंत आहेत, रसिक प्रेक्षक आहेत. ही देखील एक आपली खऱ्या अर्थाने एक सांस्कृतिक एक संपत्ती आहे, ऐश्वर्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मराठी माणसाच्या रंगभूमीवरील निखळ प्रेमामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. त्यामुळे आपल्या दर्दी तसेच चोखंदळ मराठी प्रेक्षकांचंही मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो.